नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, काँग्रेसची अवस्था आज अशी झालेली आहे की काँग्रेसला राहुल गांधींचं हे जे काही मिसगायडेड झालेलं जे काही मिसाईल आहे ते कसं लॉन्च करावं याचा फार मोठा प्रश्न पडलेला आहे. खरं तर सोनिया गांधींना आता राजकारणामध्ये राहुल गांधींना पुढं आणता आणता जवळजवळ आता वीस वर्ष झाली, पण राहुल गांधी बाकी कुठल्याही प्रकारे राजकारणात गंभीर नसतात आणि राहुल गांधी जे वक्तव्य देतात त्या वक्तव्याचा विरोधकांना फायदा होतो. आणि भारतीय जनता पार्टीचं तर असं म्हणणं आहे की राहुल गांधी जे जे बोलतात आणि जितकं जास्त ते बोलतील त्याचा फायदा आम्हालाच होईल. त्याच्यामुळं राहुल गांधी आणि राहुल गांधींची काँग्रेस आता एक फक्त कौटुंबिक पार्टी झाली आणि काँग्रेसला पण राहुल गांधी किंवा गांधी घराण्याच्या बाहेर आता काय करावं, नेमकं नेतृत्व कोणी करावं किंवा त्या नेतृत्वात गुण आहे की नाही आहे आणि कोणी बोलायला तयार नाही अशी परिस्थिती. कारण जे काही पूर्वीचे जे काही काँग्रेसी आहे ते जवळजवळ खपल्यात जमा आहे आणि आज जे काही काँग्रेसचे काही कोणी नेते असतील ते अगदी ए सीमध्ये बसून पक्षाचा प्रचार करतात, पक्षाची रणनीती ठरवतात, मग अगदी फेसबुक फेसबुक करतात, ट्विटर ट्विटर करतात. कोणत्याही नेत्याला जमिनीवरची लढाई करण्याची हिंमत त्यांच्यामध्ये राहिली नाही. निव्वळ आपण ज्या पद्धतीने काँग्रेस चालवली किंवा काँग्रेस सरकार चालवली, मग अगदी जनतेबरोबर आपण बेमानी केली. खरं तर ई व्ही एम मशीन ह्या सगळ्या प्रक्रिया, मतदान हे काँग्रेसच्या राज्यात आलं. आता दोन हजार चौदामध्ये तर काय मोदी सरकार नव्हतं, तेव्हा काँग्रेसनीच ई व्ही एम मशीन आणलं. आणि मग जर काँग्रेसचा सपाटून पराभव झाला तर मग याला जबाबदार कोण? पण काँग्रेसमध्ये अशी परिस्थिती आहे की एखादा विजय झाला त्याचं श्रेय बाकी राहुल गांधींना लगेच द्यायचं असतं आणि त्याचा मोठा उत्सव तयार करायचा असतो. पण उत्सव साजरा करता करताच एखादी हार बाकी गळ्यात पडते आणि काँग्रेसचा कुठंतरी पराभव होतो आणि मग त्याचा ठिकरा किंवा त्याचं खापर बळीचे बकरे शोधले जातात.
मग व्यक्ती असेल किंवा त्यांचे कोणी प्रदेशाध्यक्ष असतील, नेते असतील, एखाद्या नेत्याचं उलटसुलट बयान असेल किंवा संस्था असतील, अशा प्रकारचं यांची खोज चालू असते. मग ई व्ही एम मशीन शोधायचं किंवा E D C B I शोधायचं, नवनवीन काहीतरी देशातल्या कुठल्या तरी संस्थेला बदनाम करायचं, अशी परिस्थिती आज काँग्रेसची आहे. महाराष्ट्रामधील विधानसभेचा निकाल लागल्याच्या नंतर अक्षरशः काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगेंनी तर जाहीर करून टाकलं की आम्हाला हा ई व्ही एमचा निकाल मान्य नाही आणि आम्ही देशव्यापी ई व्ही एमच्या खिलाफ म्हणजे ई व्ही एमच्या विरुद्ध आंदोलन उभं करू. आणि अठ्ठावीस तारखेला काँग्रेसच्या सी डब्ल्यू सीची जेव्हा मीटिंग होते, या मीटिंगमध्ये काँग्रेसच्या कुठल्याही नेत्याची हिंमत झाली नाही की ई व्ही एमच्या विरुद्ध असा एखादा प्रस्ताव आपण पास करावा किंवा आपण बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी याचा सुद्धा प्रस्ताव काँग्रेसच्या सी डब्ल्यू सीमध्ये पास करू शकले नाही. तेव्हा काँग्रेसची अवस्था अतिशय अवघड आहे आणि हे सगळं अवघड जागेचं दुखणं आहे. काँग्रेस आता फक्त अर्बन नक्सल या लोकांची राहिलेली आहे आणि एक ठराविक लोकांचा पॅटर्न आहे, ठराविक लोकांचं मतदान काँग्रेसला होते आणि ज्या काही चार दोन जागा निवडून येतात ते त्याच्यावरच सगळा काँग्रेसचा डोळा आहे. आता काँग्रेसच्या अनेक सरकार आली की त्यांनी मग तिथं बाकी म्हणायचं की ई व्ही एमचा काही घोटाळा नाही आणि दुसऱ्या राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीचे सरकार आले किंवा भारतीय जनता पार्टीला बहुमत आले की बाकी इथं बाकी घोटाळा झालाय, यांची एक मानसिकता झाली. कारण यांनी यांच्या सरकारमध्ये अनेक प्रकारचे घोटाळे केले, अनेक प्रकारचे षडयंत्र केले. अशाच प्रकारे यांनी सरकार बनवली, अशाच प्रकारे यांनी संस्थांवर दबाव ठेवला. मग अगदी सुप्रीम कोर्ट असेल, ई डी असेल, सी बी आय असेल किंवा निवडणूक आयोग असेल, यांनी अक्षरशः या सगळ्या संस्थांना स्वतःच्या दबावाखाली ठेवलं. आणि आता यांना असं वाटतंय की आपण जे करत होतो आणि त्यामुळं जी काही आपल्याला सत्ता मिळत होती तसंच काही भारतीय जनता पार्टी सुद्धा करत असेल, म्हणून ही जी काही बोंब मारायचा जो काही निव्वळ सपाटा चालू आहे. खरं तर आता आपण बघितलं असेल की जे महाराष्ट्रातले विधान परिषदेचे सदस्य भाई जगताप, खरं तर हे कधी ग्रामपंचायतची निवडणूक सुद्धा स्वतः ग्राउंडवर लढू शकत नाही, निवडून येऊ शकत नाही, मागच्या दाराने जातात आणि हे सांगतात की निवडणूक आयोग हा भारतीय जनता पार्टीच्या दरवाजात बसलेला कुत्रा आहे. खरं तर या सगळ्या विधानाची सरकारने पण गंभीर दखल घेऊन भाई जगतापांना खरं तर तुरुंगात लोटलं पाहिजे. पण ही गोष्ट होईल की नाही आपल्याला काही माहीत नाही. आणि आपण पूर्वीचा जो इतिहास पाहिला असेल, राजीव गांधींचं सरकार असेल किंवा इंदिरा गांधींचं सरकार असेल, अगदी पंडित नेहरूची लोकप्रियता, इंदिरा गांधींची लोकप्रियता आणि इंदिरा गांधींची ज्या वेळेस चौऱ्याऐंशीमध्ये हत्या झाली आणि दोन चार महिन्यामध्येच जे काही निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये राजीव गांधींना असं राक्षसी बहुमत लोकांनी दिलं होतं. त्यावेळेस बाकी कोणी त्याच्यावर चर्चा केली नाही किंवा त्या इतक्या बहुमताला काँग्रेसने असं म्हटलं नाही की या हे बहुमत आम्हाला कसं मिळालं, का मिळालं. त्यावेळेस खरं तर शिखांची हत्या पण झाली होती आणि विरोधकांनी सुद्धा याच्यावर कुठला प्रश्न विचारला नाही. खरं तर भारतीय जनता पार्टीला एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये फक्त दोन जागा निवडून आल्या होत्या आणि त्याच्यानंतर जेव्हा एकोणावीसशे एकोणनव्वदमध्ये परत राजीव गांधी निवडणुकीला सामोरे गेले तर त्यावेळेस भारतीय जनता पार्टीला पंच्याऐंशी जागा मिळाल्या होत्या. आता चौऱ्याऐंशीमध्ये भारतीय जनता पार्टीला फक्त आठ टक्के मतदान पडलं होतं आणि आठ टक्क्यातून दोन जागा निवडून आल्या होत्या आणि एकोणावीसशे एकोणनव्वदमध्ये बारा टक्के मतदान पडलं, म्हणजे चार टक्के मतदान वाढलं तर पंच्याऐंशी जागा निवडून आल्या. त्यावेळेस रा राजीव गांधींनी या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या पंच्याऐंशी जागेवर बोट ठेवलं होतं. तर त्यांचं असं म्हणणं की आठशे बारा झाले आणि मग चार टक्क्यामध्ये दोन जागेच्या पंच्याऐंशी जागा कशा झाल्या. खरं तर त्यावेळेस बॅलेट पेपरवर निवडणूक होती, तरी राजीव गांधी या सगळ्या गोष्टीचा विरोध करत होते की बॅलेट पेपरमध्ये सुद्धा काही घोटाळा होतोय की काय. ज्या अशा पद्धतीची मानसिकता या लोकांची असते, ज्या आपण ज्या ज्या जागी जिंकू त्या त्या जागी बाकी बॅलेटही चांगलं असतं, ई व्ही एमही चांगलं असतं आणि विरोधक जिंकले की बाकी यांच्या पोटामध्ये वायगोळा येतो आणि यांना असं वाटतं की आपण ज्या पद्धत बेमानी लोकांबरोबर करतो, आपण लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकतो, हीच गोष्ट मोदी किंवा शहा तर करत नाही, अशी यांची एक मानसिकता झाली, धारणा झाली. मग आता E V M E V M किती वेळ करायचं? खरं तर ई व्ही एमचा मुद्दा जास्त दिवस चालणार नाही. आता सगळ्या गोष्टी निवडणूक आयोगाने क्लिअर केल्या. शंभर वेळा निवडणूक आयोगाने जाहीर आवाहन केले.
की हे घ्या मशीन आणि तुमचे कोण एक्सपर्टीज आहे, तुमचे कोण कार्यकर्ते, कोण इंजिनियर आहे त्यांना बोलवा आणि त्याचं लाईव्ह शूटिंग आम्ही देशाला दाखवतो आणि तुम्ही हे E V M machine hack करून दाखवा. काय नाही, कोण ते E V M machine hack करायला गेलं नाही, कोण आव्हान पण स्वीकारायला गेलं नाही, कारण अशी काही परिस्थिती नाहीच आहे. E V M machine hack करूच शकत नाही, कारण त्याला कुठलं इंटरनेट चालत नाही, त्याला काही अशा गोष्टी होऊ शकत नाही, हे काँग्रेसला पण माहिती आहे. आणि काँग्रेसचे पण अनेक नेते या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही, त्यांना पण या सगळ्या आता फक्त खापर फोडण्याच्या या काँग्रेसच्या संस्कृतीचा कंटाळा आलाय. मध्यंतरी आपण बघितलं असेल की चिदंबरम यांनी सांगितलं होतं की ई व्ही एम मशीन घोटाळा ही फक्त एक अंधश्रद्धा आहे आणि माझ्या बाबतीत असं तर काय मला ई व्ही एम मशीनमध्ये घोटाळा वगैरे काय दिसला नाही. तेव्हा ही जी काही ई व्ही एमचं रडगाणं आहे, ई व्ही एमवर खापर फोडणे, बळीचे बकरे शोधणे, आता राहुल गांधींना कसं म्हणायचं की तुमच्यामुळं महाराष्ट्रात आपण हरलोय किंवा हरियाणामुळे राहुल गांधींनी काही ती जिलेबी काढली त्याच्यामुळं आपण हरलोय. आता राहुल गांधींना वीस वर्षापासून जे काही लॉन्च करण्याचा प्रयत्न सोनिया गांधींचा चाललाय तो वारंवार फसतोय. पण आता राहुल गांधींवर जर खापर फोडलं तर मग पक्षाचे सर्वोच्च नेते मग आपण कोणाला म्हणायचं, ही काँग्रेस कोणाच्या जीवावर पुढे चालवायची, असा एक काँग्रेसमध्ये सूर आहे. आणि काही लोकांचा तर असा प्रश्न आहे किंवा काही लोकांचा असा सूर आहे की नेतृत्व बदललं पाहिजे, पंतप्रधान पदाचा जो काही चेहरा यांनी कायमस्वरूपी जो घोषित केलाय तो चेंज केला पाहिजे, तशी काँग्रेस सुधारणार नाही. आज काँग्रेसची परिस्थिती अगदी अवघड आहे. काँग्रेसला याच्यापेक्षा जास्त बहुमत वगैरे काही कधी मिळणार नाही. काँग्रेस दोन हजार चौदामध्ये त्रेचाळीस, नंतर जे काही त्रेपन्न चोपन्न आणि कुठंतरी आता नव्याण्णववर जाऊन पोचली, तर काँग्रेसचा जो काय अहंकार आहे सातव्या आसमानात आहे. काँग्रेसला किती निवडणुका हरायच्या आता त्यांचे आकडे पण आता आपल्याही लक्षात नाही किंवा काँग्रेसच्या पण लक्षात नाही असेल की काँग्रेस राहुल गांधींच्या नेतृत्वात किती निवडणुका हरली. म्हणजे काँग्रेसचं आणि राहुल गांधींचं खरं तर हरण्याचं record Guinness book of record झालं पाहिजे असं आपल्यासारख्याला सुद्धा वाटतंय की एखादा राष्ट्रीय पक्ष, ज्या राष्ट्रीय पक्षाने देशामध्ये पंचावन्न साठ वर्ष एक हाती सत्ता अगदी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत गाजवली, त्याची अवस्था इतकी लाजिरवाणी व्हावी याचं रेकॉर्डाची नेम नोंद शंभर टक्के व्हायला पाहिजे.
पण तसं काही होताना दिसत नाही. आता राहुल गांधी वेगवेगळ्या प्रकारच्या आता मग आंदोलनं करणारे, मग ते बॉम्ब मारणारे, कुठलं तरी कोणावर तरी ठिकरा फोडणारे. मग आता त्यांनी शरद पवारांनी कुठंतरी बाबा आढाव काढले आणि जरांगेचं सगळं झालं. आता जरांगेचा काय फारसा काही फायदा झाला नाही, लोकसभेत थोडाफार झाला असेल. अनेक पुरोगामी मग वेगवेगळ्या प्रकारे लोकशाही वाचवण्यासाठी, पण आता लोकशाही वाचवण्यासाठी कुठल्या तरी एखाद्या पक्षाचं समर्थन करणं म्हणजे लोकशाही वाचवणं नाही, हे सुद्धा लोकांच्या लक्षात आलं. तेव्हा लोकांनी हे असीम सरोदे झालं किंवा ते वीजभर चौधरी झालं यांना सुद्धा नाकारलं. आता जरांगेचे कार्ड चालत नाही, मराठा ओबीसीमध्ये वाद घालून सगळा चुथाडा झाला, त्याच्यात शरद पवारांचंच वाटोळं झालं. मग आता बाबा आढाव काढले पंच्याण्णव वर्षाचे. मग आता हे सामाजिक कार्यकर्ते यांनी खरं तर त्या पुण्यामध्ये रिक्षावाल्यांचं वाटोळं केलं आणि हे बाबा आढाव यांच्या सगळ्या संपूर्ण हयातीमध्ये काँग्रेसच्या विचारसरणीला विरोध करता करता हे पंच्याण्णव वर्षाचे झाले. आणि आता हे शरद पवार झालं किंवा उद्धव ठाकरे आता त्यांना आत्मक्लेश करायला लावतात, ते खरं तर ते तीन तीन दिवसांनी पाणी पिले. पण बाबा आढावांचा इतिहास, बाबा आढावांनी अख्ख्या आयुष्यभर काँग्रेसचा विरोध केला आणि शरद पवार जेव्हा गृहमंत्री होते तेव्हा बाबा आढावांना जेल झाली. एकोणावीस महिने बाबा आढाव जेलमध्ये होते, कधीच काँग्रेसचं समर्थन त्यांनी केलं नाही. असा माणूस जेव्हा ई व्ही एम किंवा पैशाचा वापर निवडणुकांमध्ये भरमसाठ अशा पद्धतीचं वक्तव्य किंवा कोण त्यांना बोलायला लावते मग आत्मक्लेश वगैरे, या सगळ्या गोष्टी फक्त नाटकीय आहे, बाकी काहीच नाही. आणि महाराष्ट्रामध्ये हे नाटक जे जरांगेचं नाटक झालं किंवा बाबा आढावांचं नाटक झालं याच्यावर लवकरच पडदा पडेल. काँग्रेसला फक्त कोणाच्या तरी डोक्यावर खापर फोडायचं असतं, पण आता काँग्रेसकडं ते खापर फोडायला डोकी शिल्लक राहतील की नाही हा मुळात मोठा प्रश्न आहे. आणि राहुल गांधींचं जे काही मिसगाईड झालेलं जे काही रॉकेट आहे हे बाकी वरती जायच्या ऐवजी खाली येऊ राहिले, हे काँग्रेसच्या लक्षात आलं पाहिजे. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.